खोपटे गावात भाजपला खिंडार, आजी माजी ग्रामपंचायत सदस्यांसह असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना ठाकरे पक्षात प्रवेश. उरण विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मनोहर शेठ भोईर यांना वाढता पाठिंबा जोरात सुरू असून प्रचारातही नागरिकांकडून सर्वत्र उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. बुधवार दिनांक 13 ऑक्टोबर 2024 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख व माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खोपटे गावातील भाजपचे आजी माजी ग्रामपंचायत सदस्यांसह असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. यामध्ये भाजप कार्यकर्त्या अविनाश ठाकूर, शुभांगी अविनाश ठाकूर, ग्रामपंचायत सदस्य मिथुन भगत, रुपेश ठाकूर, प्रांजल पाटील, बबली पाटील व असंख्य कार्यकर्त्यांचा, महिला कार्यकर्त्यांचा समावेश आहे. माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी भगवी शाल अर्पण करून त्यांचे शिवसेना पक्षात स्वागत केले व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जोमाने कामाला लागावे असे आवाहन केले. शिवसेना ठाकरे पक्षात पक्षप्रवेशाचा ओघ कायम सुरूच असल्याचं महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर भोईर यांचा विजय निश्चित असल्याचं जाणकार सांगतात. सदरवेळी उरण तालुका प्रमुख संतोष ठाकूर, उरण तालुका संघटक BN Daki, महिला आघाडीच्या तालुका संघटिका भावना म्हात्रे, उपतालुका प्रमुख कमलाकर पाटील, ग्रामपंचायत सदस्य रितेश ठाकूर, जागृती घरत, कैलाश म्हात्रे, मिलिंद ठाकूर, शाखा प्रमुख नंदकांत ठाकूर, योगेश पाटील, लक्ष्मण ठाकूर, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.